यवतमाळच्या जय हिंद क्रीडा मंडळाने अनेक प्रतिभावान आणि कर्तृत्ववान व्यक्ती देशाला दिल्यात. त्यातीलच एक असलेली दीपश्री खवसे आता साता समुद्रापलीकडे इथल्या मातीचं नावलौकिक वाढविणार आहे. यवतमाळ येथे प्रशिक्षण आटोपल्यानंतर बर्लिन येथे परत जाऊन तेथील विद्यार्थ्यांना मलखांबचे धडे देणार आहे. जय हिंद मलखांबचे डॉक्टर सुभाष डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या ती प्रशिक्षण घेत आहे. यवतमाळच्या मातीने अनेक प्रतिभावान आणि कर्तृत्ववान व्यक्ती देशाला दिल्या आहेत. त्यातीलच एक असलेली यवतमाळची कन्या दीपश्री खवसे आता साता समुद्रापलीकडे इथल्या मातीचं नावलौकिक वाढविणार आहे. दीपश्री खवसे ही कन्या यवतमाळ येथे वास्तव्यास आहे. मात्र आता ती जर्मनीत असलेल्या बर्लिन येथे नागरिकत्व स्वीकारले असून ती अनेक वर्षांपासून बर्लिनला वास्तव्यात आहे. सध्या ती यवतमाळ येथे मलखांबचे प्रशिक्षण घेण्याकरिता इथे आलेली आहे आणि ती प्रशिक्षण आटोपताच बर्लिन येथे परत जाऊन तेथील विद्यार्थ्यांना मलखांबचे धडे देणार असल्याचा मानस तिने व्यक्त केला आहे.
यामागे माझा उद्देश असं सुद्धा आहे की मी स्वतः एक टीचरसुद्धा आहे आणि सध्याचे स्टुडंट्स जे आहेत ते फार स्क्रीनच्या अधीन आणि बाकी व्यसनांच्या अधीन झालेले आहेत आणि मलखांब आणि योगा हा असा हे दोन असे खेळ आहेत की त्याने सर्वांगिक विकास तर होतोच, बुद्धी आणि शरीर दोघांवरही पॉझिटिव्ह त्याचा परिणाम होतो. आणि डिप्रेशन हा सगळ्यात मोठा विषय झालेला आहे वेस्टर्न कंट्रीजमध्ये, तर त्यापासून दूर नेण्यासाठी सुद्धा हा खूप महत्त्वाचा खेळ आहे असं मला वाटतं आहे. कारण योगाचा जसा जगभर प्रसार झालेला आहे तसाच हा खेळसुद्धा जगभर जावा आणि याचा फायदा हाच आहे सर्वात मोठा की इथे तुम्ही full concentration, mind, body, focus आणि बॅलन्स हे शिकू शकता. आणि त्यासाठी मला असं वाटतं की या नवीन पिढीनी, यंग पिढीनी ह्या खेळाकडे वळावं आणि स्क्रीनच्या दूर राहण्याची जी संधी मिळते ती घ्यावी. बाकी व्यसनांपासून पण स्वतःला दूर ठेवून माइंड बॉडी फिट ठेवावा असा या खेळामागे उद्देश आहे. आणि बाहेरच्या देशांमध्ये फैलला पाहिजे. आणि मलखांब हा इतका छान, इतका सुंदर खेळ आहे, त्याचा जर बाकी लोकांनीसुद्धा योगासारखाच फायदा घेतला तर हा खेळ ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळेल आणि मजा येईल. त्यामुळे मला असं वाटतं की मी प्रशिक्षण इथे घेऊन तिथे हा खेळ याचा प्रचार करावा आणि नक्कीच मला यश मिळेल असं मला वाटतं. सो इथून प्रशिक्षण घेऊन मी आता बर्लिनमध्ये, जर्मनीमध्ये 3-4 सेंटर्स उघडायचा विचार आमचा आहे, न्यूनबर्ग आणि अजून 1-2 ठिकाणी. मी बर्लिन मध्ये राहते आणि मी बर्लिनलाच हे प्रशिक्षण घेऊन बर्लिनला प्रयत्न करणार आहे की एक सेंटर उघडून याचा आधी डेमो देणार, प्रचार करणार आणि तिथे प्रशिक्षण देण्याचा मी प्रकल्प करणार. मी जर्मनीवरून आलेली आहे आणि इथे मी मलखांबचं महिनाभरासाठी प्रशिक्षण घ्यायला बर्लिनवरून आलेली आहे, कारण मलखांब असोसिएशनचं, वर्ल्ड मलखांब असोसिएशनचा असा उद्देश आहे की हा मलखांब हा जो खेळ आहे तो आपण वर्ल्ड कॉम्पिटिशन्समध्ये आणि ऑलिम्पिक्सपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करूयात आणि म्हणून हा खेळ सगळ्या देशांमध्ये फैलवायचा, सगळ्या देशांमध्ये याचा प्रचार आणि प्रसार करायचा उद्देशाने मी ॲज अ ट्रेनर, कारण की योगामध्ये मी ऑलरेडी योगाचे प्रशिक्षण देते आणि योगाशी फार जवळ हा खेळ असल्यामुळे मला वाटलं की मी हे प्रशिक्षण घेऊन मलखांबचा प्रचार आणि प्रसार करू शकते आणि म्हणून मी इथे बर्लिनवरून महिनाभरासाठी यवतमाळ इथे स्पेशली आलेली आहे. यवतमाळ मी या